नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, D.ED B.ED धारकांसाठी एक मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. ती सविस्तर काय आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की हमारी मांगी पुरी करो, शिक्षक भरतीसाठी नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान होणार आंदोलन. युवा विद्यार्थी असोसिएशन आक्रमक झालेले आहेत अशी बातमी पुढे येत आहे. तर सविस्तर बातमी अशी आहे मित्रांनो, शासनाने पहिल्या टप्प्यात केवळ 21,000 पदांची जाहिरात काढून आतापर्यंत 11,000 एवढ्या अल्प उमेदवारांना न्याय दिला आहे. त्यामुळे किमान रिक्त पदे व गुणवत्तापूर्ण उमेदवारांची संख्या व दुसरीकडे रिक्त पदांची लक्षणे असलेली आकडेवारी लक्षात घेता दुसऱ्या टप्प्यात 30,000 पदे भरतीची जाहिरात काढून अभियोग्यता धारकांना न्याय मिळावा या मागणीसाठी नागपूर येथे 16 डिसेंबर 2024 पासून आयोजित हिवाळी अधिवेशनादरम्यान आंदोलन छेडण्याचा इशारा युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष तुषार देशमुख यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. राज्यात अनेक दिवसापासून अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी झाली. दुसरीकडे राज्यात जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, खाजगी शैक्षणिक संस्था, कटक मंडळे येथे शिक्षकांच्या रिक्त पदांचा आकडा 2022च्या संच मान्यतेनुसार तब्बल 67 हजारांपेक्षा अधिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे. अशातच पात्र उमेदवारांची संख्याही लाखांच्या संख्येत आहे. मागील काळात शिक्षक भरतीस प्रारंभ झाल्यापासून राज्याचे तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उमेदवारांनी केलेल्या मुंबई, पुणे, नागपूर अशा विविध ठिकाणी दोन टप्प्यात विभागणी करून 50,000 पदे भरण्याचे वेळोवेळी आश्वासित केले होते. परंतु त्यात संथगतीने शिक्षक भरती प्रक्रिया राबवताना पहिल्या टप्प्यात केवळ 21,000 पदांची जाहिरात काढून केवळ या माध्यमातून आतापर्यंत 11,000 एवढ्या अल्प उमेदवारांना न्याय मिळाला. आता किमान रिक्त पदे व गुणवत्तापूर्ण उमेदवारांची संख्या व दुसरीकडे रिक्त पदांची लक्षणे असलेली आकडेवारी लक्षात घेता दुसऱ्या टप्प्यात तरी 30,000 पदांची जाहिरात काढण्यात यावी यासाठी मुंबई मंत्रालय येथे पावसाळी अधिवेशनादरम्यान आंदोलन केले. यावेळीही आंदोलन प्रतिनिधींना ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दुसरा टप्पा लवकरच करणार असल्याचे आश्वासित केले. त्यानंतर ऑगस्टमध्ये शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे तब्बल 5 दिवस अन्नत्याग आंदोलन केले. त्यावेळीही लेखी पत्र देऊन आश्वासित केले. त्यानंतर 5 ऑक्टोबर 2024 रोजी तब्बल 4 दिवस अन्नत्याग या उमेदवारांनी केले. त्यावेळीही लेखी पत्राद्वारे विधानसभा निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर लगेच भरती प्रक्रियेस प्रारंभ करणार असल्याचे लेखी पत्राद्वारे आश्वासित केले.
परंतु विधानसभा निवडणुकीचे निकाल आले. नवे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी पद गोपनीयतेची शपथ घेतली. विधिमंडळाचे विशेष 3 दिवसीय अधिवेशन पार पडले. या दरम्यान पुणे शिक्षण आयुक्त कार्यालय येथे उमेदवारांनी भेट घेऊन स्मरणपत्र दिले, तरी अद्याप त्यावर कार्यवाही दिसून न आल्याने राज्यातील सर्व उमेदवारांनी नागपूर येथे 16 डिसेंबर 2024 पासून सुरू होणाऱ्या अधिवेशन दरम्यान तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष तुषार देशमुख यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.